नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. राजमाता जिजाऊ मासाहेब यांनी स्वराज्याचं धडा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वराज्याची निर्मिती केली. तसेच 17व्या शतकामध्ये समर्थ रामदासांनी मराठा तितुका मेळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा अशी हाक दिली आणि यातीलच मराठा तितुका मेळावा हे ब्रीदवाक्य घेऊन मराठा सेवा संघाची स्थापना श्री पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी मुहूर्तमेढ रोवली आणि याचा वटवृक्ष झालेला आपणाला पाहायला मिळतो. आज मराठा सेवा संघाला 34 वर्ष पूर्ण झाली. 1 सप्टेंबर 1990 मध्ये या मराठा सेवा संघाची मुहूर्तमेढ रोवली आणि या 34व्या वर्धापन दिनानिमित्त नवी मुंबईतील पनवेल या शहरामध्ये हा वर्धापन दिन साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत नवनाथ गाडगे साहेब आहेत, कार्याध्यक्ष आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे. आज आपण हा 34वा वर्धापन दिन साजरा करत आहात, काय सांगाल?
मराठा सेवा संघाची स्थापना 34 वर्षापूर्वी आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब आणि त्यांच्या निवडक सहकाऱ्यांनी केली. या संस्थेची स्थापना अकोले येथे झाली आणि मासाहेब जिजाऊंना आदर्श मानून या संघाची वाटचाल चालू आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गुरु कोण असतील ते मासाहेब जिजाऊच आहेत, दुसरं कोणीही नाही आणि दुसरं त्याचं कोणी श्रेय घेऊ शकत नाही. कारण छत्रपतींना घडवण्याचं काम जर बालपणापासून त्यांना वेगवेगळे धडे जे दिले गेले ते फक्त मासाहेब जिजाऊ यांनीच दिलेले गेलेले आहेत. त्यामुळं मासाहेब जिजाऊ याच त्यांच्या खऱ्या गुरु आहेत. आणि मानवता धर्मला मानून आणि अहेरे गटाकडनं नाहिरे गटाला समाजातल्या काहीतरी द्यावं या भावनेतनं मराठा आणि कुणबी समाजातील अधिकाऱ्यांचं हे संघटन आज तागायत कार्यरत आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून जवळपास 33 कक्ष स्थापन करून समाजाची पूर्णत्वानं किंवा पूर्णांगानं म्हणाल तर प्रगती कशी होईल या बाबतीमध्ये हा मराठा सेवा संघ कार्यरत आहे. आणि त्यामुळं आज या स्थापना दिनी आम्ही इथं पनवेल येथे या मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन इथले अध्यक्ष जे आहेत आमचे डॉक्टर पाटील यांच्या पुढाकारानं साजरा करण्यात आलेला आहे. आणि समाजातल्या काही जे प्रतिष्ठित लोक आहेत किंवा काही ज्यांनी गुणवत्ता काही प्राप्त केली त्यांच्या क्षेत्रामध्ये त्या मंडळींचा इथं आम्ही सत्कार करून त्यांना सन्मानित केलेला आहे.
आपल्यासोबत लाईफलाईन हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश पाटील साहेब आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS स्वागत आहे. आज आपल्या या हॉस्पिटलच्या सभागृहामध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, काय सांगाल?
जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या 34व्या वर्धापना दिनाच्या निमित्त आदरणीय गाडगे साहेब, कार्याध्यक्ष मराठा सेवा संघ आणि सर्व माननीय लोक उपस्थित होते. पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी देखील ऑनलाईन येऊन आम्हाला मार्गदर्शन केले. खेडेकर साहेबांचं त्यांनी जे सांगितलं आम्हाला ते खरोखरच फार महत्त्वाचं आहे की ज्यांच्याकडे संपत्ती आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, श्रम करायची तयारी आहे, बुद्धी आहे आणि वेळ आहे, तर यातलं एक तरी आपण समाजाला द्यावं. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजाला जर तुम्ही हे दिलं तर हा मराठा समाज जी काही प्रगती करेल ती प्रगती निश्चितच व्हायची शक्यता आहे. कारण साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जर 33 कक्ष आहेत आणि त्या कक्षामध्ये खूप लोक असे कार्यरत आहेत आणि ॲक्टिव्ह आहेत की ज्याच्यातून समाजाची आर्थिक, सांस्कृतिक आणि उद्योगामध्ये जास्तीत जास्त शैक्षणिक प्रगती ह्या सगळ्या क्षेत्रांमध्ये जर आपल्या समाजाला, मराठा समाजाला प्रगती करायची असेल तर सर्व खास करून जे खेडेकर साहेबांचा उद्देश होता की अधिकारी आणि कर्मचारी जे सुशिक्षित लोक आहेत समाजातील त्यांनी एकत्र येऊन जर आपल्या समाजाला पुढे नेलं तर हा समाज निश्चितच प्रगती करेल.
छत्रपती शिवाजी महाराज जे रयतेचं राज्य त्यांनी कष्टानं उभा केलं त्या रयतेचं राज्य टिकावं म्हणून त्याच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. ते स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज.
आणि म्हणूनच आम्ही आज पनवेलमध्ये पहिला वर्धापन दिन, आम्ही जो पहिल्यांदा वर्धापन दिनाचा प्रोग्राम केला त्यामध्ये आमची खूप मोठी टीम आहे की ज्यांनी याच्यामध्ये काम केलं आहे.
आणि या दोन्ही छत्रपतींना ज्यांनी घडवलं आणि या मराठा साम्राज्याला जे दोन छत्रपती दिले
त्याच्यामध्ये लेकरवाळे सर आहेत, भोसले सर आहेत आणि पराग बेडसे आहेत.
त्या मासाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ
बरेचसे लोक असे आहेत की ज्यांनी याच्यामध्ये त्यांचं योगदान आहे. असेच प्रोग्राम आम्ही पुढे करण्याची आमची इच्छा आहे.
यांच्या पवित्र स्मृतीचे सर्वप्रथम अभिवादन करतो.
त्यामुळे माझी मराठा बांधवांना एक विनंती आहे की असे प्रोग्राम आम्ही जेव्हा करू तेव्हा त्यांचं सहकार्य आणि त्यांची उपस्थिती फार फार आवश्यक आहे की ज्याच्यातून आम्ही समाजाची प्रगती करू शकू.
मित्रांनो, आपल्या सर्वांना जय जिजाऊ. तर माहिती आहे की आपण आज इथं मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन साजरा करायला.
जय जिजाऊ, जय शिवराय.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक या मराठा सेवा संघातील प्रगतशील तसेच विशेष असं योगदान असलेल्या व्यक्तींचा इथे सन्मानही करण्यात आला.
खऱ्या अर्थानं पनवेलच्या परिसरामध्ये मराठा सेवा संघाचा हा सार्वजनिक पहिलाच कार्यक्रम दिसतोय.
तसेच या संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी या व्हर्च्युअल ऑनलाईन मीटिंगद्वारे मार्गदर्शनही केले.
याच्या अगोदर मिटिंग झाली, एक दोन वेळेस मी आलो होता आणि पाटील सरांनी, डॉक्टर पाटील साहेबांनी खूप कष्ट घेतले आणि स्वतःची इथं वास्तू उभा करून.
मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन साजरा झाला आणि या वर्धापन दिनाला MUS Maratha उद्योजक सारथी या संस्थेचे देखील पदाधिकारी उपस्थित होते. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत या संस्थेचे शिवाजी देशमुख साहेब आहेत. साहेब नमस्कार. आज मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन साजरा झाला, काय सांगाल आपण?
संघाची संकल्पना ही अन्य संस्थेसारखीच आहे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठा समाजाचा सर्वांगीण विकास करणे म्हणजे integrated development of the society ही एक संकल्पना घेऊन पे बॅक टू सोसायटी या तत्वानुसार
मराठा समाजासाठी कोणतीही संघटना असेल तर मराठा म्हणून आम्ही सर्वजण एकत्रितच काम करतो आणि मराठा उद्योजक सारथी ही उद्योजकांसाठी काम करते आणि मराठा उद्योजक सॉरी मराठा सेवा संघ हे महाराष्ट्र आणि देश लेवलला काम करणारं संघटन आहे आणि आम्ही त्यांच्यासोबतच आम्ही इथं पण काम करतो आहे आणि उद्योजक कक्षाचं काम आम्ही लवकरच हाती घेत आहोत.
1 सप्टेंबर 1990 रोजी मराठा सेवा संघाची स्थापना झालेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्या तत्वानुसार
धन्यवाद.
लेकरवाडे सर सुद्धा आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात.
ज्यांच्याकडे वेळ आहे, बुद्धी आहे, श्रम आहे, कौशल्य आहे.
सर, आज अतिशय छान कार्यक्रम इथे झाला, काय सांगाल आपण?
34वा वर्धापन दिन हा मराठा सेवा संघाचा लाईफलाईन हॉस्पिटल डॉक्टर प्रकाश पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाला. खूप मराठा समाजातील बांधव या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवित होती. नवनाथ गाडेकर साहेब जे आज कार्याध्यक्ष आहेत आपल्या मराठा सेवा संघाचे, त्यांचं पण मार्गदर्शन खूप मोलाचं लाभलं. आमचे संस्थापक मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी ऑनलाईन आमच्याशी सगळ्यांशी संवाद साधला. त्यांना पण फार भारावून आलं की एवढे लोक माझ्या म्हणजे या सेवा संघाच्या माध्यमातून जोडले गेले. आज आमची एकच गोष्ट अशी आहे की मराठा सेवा संघ हा महाराष्ट्रामध्ये सर्वव्यापी काम करतो, 32 कक्ष घेऊन चाललेला आहे. आता आम्ही 3 कक्षाची ओपनिंग ह्या डॉक्टर प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली केलेली आहे. पहिलं म्हणजे आरोग्य, ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे आम्ही आरोग्य क्षेत्रातसुद्धा भरपूर काम करणार. 2 म्हणजे शिक्षण, शिक्षण म्हणजे मी स्वतःही शिक्षक असल्यामुळं आणि आम्हाला आज समाजातील बांधवांना जेवढं शक्य होईल तेवढं शिक्षण देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं म्हणजेच रोजगार निर्मितीसाठी सुद्धा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्नशील राहू. आणि मला असं वाटतं की या 34व्या वर्धापना दिना दिवशी या 3 कक्ष हे ह्या आजच्या दिवसापासूनच सुरू होतील ही मी आशा बाळगतो.
मराठा सेवा संघाची एक जर विंग पाहिली तर ती म्हणजे मराठ्यांना उद्योजक बनवणे. तर आपल्या इथे CA Kiran Bhosale sir यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने कार्य केलं त्याचंही त्यांनी इथे आज सांगितलं. सर नमस्कार, काय आज उपदेश केला आपण?
मराठा समाज हा आपण बघतो की बाकीचे समाज हे आपले व्यावसायिक कम्युनिटी आहेत, तर आपणही आपल्या समाजाला व्यावसायिकतेकडे कसं घेऊन जाता येईल, तर आम्ही तेच ठरवलं की मराठा कम्युनिटी ही पुढे जाऊन आपण बोललं जायला पाहिजे की मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी आहे आणि त्यासाठी आपल्याला उद्योजकताचं बाळकडू आपण सर्वांना पेरत आहोत. आपण बघत आहोत की पनवेल महानगरपालिका म्हणजे एक 4 ते 5 नोड आपण बघितलं तर खारघर झालं, कामोठे झालं, कळंबोली, पनवेल, न्यू पनवेल, ओल्ड पनवेल, करंजडे या भागातील सर्व उद्योजक हे आपल्याला आपण एकत्र एका पटलावर आणत आहोत. त्यांना एकत्रितपणे आपली व्यावसायिकांची ओळख करून देतोय. आपल्याला व्यवसाय कसा भेटतो तर आपल्याला ओळखी, एकमेकांच्या ओळखी असतील तरच. तर आपण ह्या पद्धतीने आपण इथे उद्योजकांचे प्रोग्राम्स घेत आहोत, उद्योजकांच्या बिझनेस मीटिंग्स होतात, उद्योजक मेळावे होतात आणि ह्याच पद्धतीने मराठा सेवा संघाचा आज 34वा वर्धापन दिन होता. तर आम्ही उद्योजक कक्ष याची स्थापना करत आहोत आणि जसं देशमुख सर बोलले की आपल्याला मराठा उद्योजक कक्ष आणि MUS हे आपल्याला एकत्रपणे काम करायला काही हरकत नाही आणि त्याच पद्धतीने आम्ही उद्योजक ते आणि मराठा सेवा संघाचं असं एकत्रितपणे आपल्या मराठा समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहोत आणि ह्या 34व्या वर्धापन दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
पनवेलमधील लाईफलाईन हॉस्पिटल जे आहे या हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रकाश पाटील तसेच सौ जयश्री पाटील मॅडम यांचं या मराठा संघटनांना नेहमीच सहकार्य असतं आणि आजही त्यांचं मोलाचं सहकार्य या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाहायला मिळालेलं आहे. साहेब नमस्कार. आज आपल्याकडे बरेचसे मराठा संघटना येतात आणि आपण त्यांना सढळ हाताने नेहमीच सहकार्य करत असतात, काय सांगाल?
जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या 34व्या वर्धापना दिनाच्या निमित्ताने आज जवळपास 200पेक्षा जास्त मराठा बांधव इथे एकत्रित झाले होते की ही अशी वेळ मला असं वाटतं पनवेलच्या इतिहासात पहिल्यांदाच होते. <clears throat> आम्ही जेव्हा हा प्रोग्राम केला त्यामध्ये हे पूर्ण टीमवर्क होतं. म्हणजे लेकुरवाळे सर आहेत, भोसले सर आहेत, देशमुख आहेत आणि सर्व आमचा स्टाफ, सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं होतं की हा प्रोग्राम यशस्वी करायचा आणि तो खरंच यांच्या सर्वांच्या सहकार्याने एक टीमवर्कमुळे तो सगळा यशस्वी झाला. आपण मगाशी जे म्हणालात की उद्योजक मराठा समाजाला सगळ्यात महत्त्वाचं, मगाशी खेडेकर साहेब पण तेच म्हणाले, मराठा समाज जर पुढे जायचा असेल तर मराठा समाजाने शैक्षणिक क्षेत्रात, औद्योगिक उद्योग क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात पुढे जायला पाहिजे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह क्षेत्रात पुढे जायला पाहिजे. त्यामुळे हे सगळं कधी शक्य आहे की जेव्हा आपण आपल्या समाजामध्ये ती जाणीव पैदा करू, सगळं संघटितपणे एकत्र काम करून, तरच आपली मराठा समाजातील मुलं पुढे वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे ते MUS असो, MVS उद्योजक जे आता आहेत, खरोखर ह्या लोकांनी जे काही उद्योजकांमध्ये जागरूकता आणलेली आहे, करोडोंमध्ये ते व्यवहार होत आहेत आणि करोडो लोकांचा करोडो रुपयांमध्ये फायदा समाज बांधवांचा होतोय. हे असं काम पुढे नेटाने नेण्यासाठी मी सर्व मराठा बांधवांना विनंती करीन की त्यांनी वेळोवेळी एकत्र येऊन जर काम केलं आणि संघटितपणे जर काम केलं तर निश्चितच आपल्या मराठा समाजाला पुढील सोन्याचे दिवस निश्चितच आहेत ही खात्री आहे. पुन्हा एकदा आभार आणि जय जिजाऊ, जय शिवराय.
या कार्यक्रमानिमित्त अनेक महिला ब्रिगेडही या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आपल्यासोबत लाईफलाईन हॉस्पिटलच्या डॉक्टर जयश्री पाटील मॅडम आहेत. मॅडम नमस्ते. आज आपण या कार्यक्रमात सहभागी होता, अनेक महिलाही आपल्यासोबत होत्या. काय सांगाल, काय संदेश द्याल महिलांना?
जय जिजाऊ, जय शिवराय. आजकाल आपण सगळीकडे ऐकतोय की महिला सुरक्षित नाही आहे आणि ती सुरक्षित होण्यासाठी या आपल्या महिला आहेत, मराठा सेवा संघाच्या ज्या महिला आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन एक जिजाऊ ब्रिगेड आपण फॉर्म करायला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला महिलांना कशी सुरक्षितता देता येईल, म्हणजे प्रत्येक जी महिला घरात आहे तिने बाहेर पडून एकत्र येऊन जर आज आपण ही स्थापन केली तर नक्कीच महिलांच्या सुरक्षिततेच्या वरती आपण त्याच्यावर विचार करू आणि त्यांना कशा प्रकारे आपल्याला सुरक्षित ठेवता येईल त्याच्यावर आपण एकत्र येऊन काम करू.
नक्कीच कुठेतरी महिला जर संघटित झाल्या आणि माँसाहेब जिजाऊंचे विचार जर त्यांनी घेतले आणि ते संस्कार जर आपल्या मुलांवरती केले तर कुठेतरी अशा ज्या घटना होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत समाजात, त्या थांबलेल्या पाहायला मिळतील. अशा पद्धतीने मराठा क्रांती मोर्चेही आपणाला पाहायला मिळाले. कुठेतरी मराठा तरुणांना आरक्षणाचा लाभ मिळावा आणि त्यांना व्यवसायात मदत व्हावी, तसेच या ज्या काही संघटना आहेत त्या मराठी तरुणांना उद्योजक कसं बनवता येईल, त्यांना उद्योजक बनवण्यासाठी कसं मार्गदर्शन करता येईल हे या वेगवेगळ्या कार्यक्रमातून दिसत आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त विनोद चव्हाण साहेब, सेवानिवृत्त assistant commissioner police, Navi Mumbai crime branch यांचाही इथे सन्मान झालेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला सन्मान करण्यात आला, काय सांगाल?
मी नवी मुंबई क्राईम ब्रँच इथे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस म्हणून काम करत असताना सर्व पाटील साहेब, डॉक्टर प्रकाश पाटील आणि त्यांच्या मिसेस, पण आज माझा मराठा सेवा संघातर्फे जो सत्कार केला त्याचा मी पहिल्या आधी त्याचा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि ते धन्यवाद त्याचे श्रेय पाटील साहेबांना आहे, त्यांनी मला बोलवलं आणि माझा सत्कार केला. मराठा संघाच्या सेवा संघाच्या माध्यमातून जे काही सामाजिक कार्य करण्यात आलं ते पाहून किंवा ते ऐकून एवढं समाधान वाटतं. पण मी त्या मराठा सेवा संघाला एवढंच सांगेन की आता मराठा सेवा संघ असेल, मराठा अजून काही संघटना असतील, त्या सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन आपण मराठ्यांसाठी काही करायचं असेल तर पनवेलमधील सगळे मराठा सेवा संघ असतील किंवा इतर संघटना असतील ते सर्व एकत्रित करण्याचं काम पाटील साहेबांनी करावं. आम्ही त्यांच्या पाठीमागे असू आणि इतर सगळ्या संघटना एकत्र येऊन जर मराठ्यांसाठी काही करता आलं तर ते अजून आनंददायक होईल, एवढंच मी सांगतो आणि त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो.
आजच्या कार्यक्रमाचे सन्मानार्थी ॲडव्होकेट क्रांती पाटील मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्ते, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला सन्मान झाला, काय सांगाल?
मराठा सेवा संघात जो सन्मान झाला तो खूप मनापासून सर्वांची खूप आभारी आहे. आणि आज मी मराठा सेवा संघात काहीतरी काम करू इच्छिते समाजासाठी. आज कुठेतरी डोळ्यात अंजन गेलंय की आपणही काहीतरी आपल्या समाजासाठी काहीतरी आपल्या हातून छोटी का असेना ती सेवा झाली पाहिजे. बस मी एवढंच सांगू इच्छिते.
आणि हे सर्व देण्यासारखं किंवा एक देण्यासारखं आहे, त्यांनी ते द्यावं. आणि समाजातील जे जे गरजवंत आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना जागतिकीकरणाच्या स्पर्धेत आपण मदत करणे आणि उभे करणे ही एक साधारण संकल्पना होती. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल 1990 मध्ये जीवघेणी स्पर्धा सुरू झालेली आहे आपल्या देशामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रामुख्याने आर्थिक क्षेत्र, नोकऱ्यांचं क्षेत्र, शिक्षणाचं क्षेत्र अत्यंत अडचणीत आलेलं आहे. जागतिकीकरणाला सुरुवात झाली. याशिवाय मंडल आयोगाचा जो काही अंमलबजावणीचा भाग होता त्याची सुरुवात झाली. आरक्षणामधून मराठा समाज वगळला गेलेला होता, त्यामुळे अनेक विषय निर्माण झालेले होते. महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं जे काही नामांतर झालं त्यावेळेस तो एक अत्यंत अडचणीचा असा काळ आपल्याला सर्वांना माहीत होता आणि मराठा तरुण तरुणी हे अस्वस्थ झालेले होते. त्यांना सर्वांना कुठे ना कुठेतरी उद्योग असेल, नोकरी असेल, या क्षेत्रामध्ये कसं त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार उभं करता येईल, मदत करता येईल याची गरज होती. आणि म्हणून त्यासाठी ज्यांच्याकडे काही आहे, प्रामुख्याने पैसा, बुद्धी असा एक वर्ग शोधणं गरजेचं होतं. त्यांनी एकत्र यावं ही अपेक्षा होती. 1990 मध्ये ही बरीच.